नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शाहूवाडी तालुक्यातील कांडवण धरणाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर हे ठिकाण जे आहे अगदी निसर्गरम्य ठिकाण आहे. निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं हे धरण आहे. आपण पाहू शकता सर्वत्र चहूबाजूने डोंगर रांगा आणि या डोंगर रांगेच्या कुशीत वसलेलं हे कांडवण धरण खऱ्या अर्थानं गोड पाण्याचं एक धरण आपल्याला मानण्यात येईल. खऱ्या अर्थानं कानसा नदीवर बांधलेलं हे छोटंसं असणारं धरण खरं तर या भागातील शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यासाठी एक वरदान म्हणून पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकता डोंगरदऱ्यामध्ये असणारे धबधबे. खरं तर आता पाऊस कमी आहे, थोडासा धुकं जास्त आहे. खरं तर पाऊस जर असेल तर हे धबधबे खूप छान डोंगर रांगातून कोसळणारं दुग्ध धबधबे आपण या ठिकाणी पाहू शकता. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण पाहू शकता डोंगराच्या अगदी कुशीत वसलेलं हे धरण आहे. इकडं आपण सर्वत्र पाहू शकता डोंगर रांग आहेत, सर्वत्र अशा डोंगर रांगा आहेत आणि या डोंगर रांगाच्या कुशीत वसलेलं हे कांडवण धरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणारा शाहूवाडी हा शाहूवाडी खरं तर निसर्गाने मुक्तहस्त वरदान केलेला हा तालुका आणि या तालुक्याच्या एक वरदान, या शेतकऱ्यांच्यासाठी असणारं एक वरदान म्हणजे हे कांडवण धरण. खरं तर शासनानं अलीकडे बघितलं आपण तर या ठिकाणी बोटिंगची व्यवस्था सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. पण पावसाच्या याच्यामुळं जरी बोटिंग आता सुरू आहे, पण एका दुसरी बोट सुरू आहे. उन्हाळ्यावेळी ज्यावेळेला आपण या ठिकाणी फिरायला तुम्ही याल तर या ठिकाणी तुम्ही ह्या निसर्गाने मुक्त हस्त वरदान केलेल्या या कांडवण धरणामध्ये आपण खराखुरा आनंद घेऊ शकतो. खूप असं आतमध्ये पाक पूर्ण कानसा नदीचा उगम झालेला आहे आणि त्या डोंगरदऱ्याच्या कपारीतून वाहणारं ही कानसा नदीवर बांधलेलं हे जवळजवळ साधारणपणे 4-5 TMCचं अंदाजे क्षमता असणारे धरण आपण पाहू शकतो. संपूर्ण परिसर हा निसर्गानं वेढलेला आहे. निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं हे धरण आहे. सहज या उन्हाळ्यास दिवाळी सुट्टीसाठी काहीतरी नियोजन करावं म्हणून या ठिकाणी आम्ही तूर्त नियोजन केलेलं आहे. या आमचे सहकारी शिक्षक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्यानंतर ते खरं तर प्रामुख्यानं मी याच भागातील आहे, डोंगरदऱ्याच्या ग्रामीण भागातला विद्या आहे. पण हे आलेले आहेत आपले मित्र आहेत, त्यांना विचारूया तुम्हाला काय अनुभव आला या ठिकाणी आपण आल्यानंतर, असं आपण या ठिकाणी त्यांना विचारूया त्यांची प्रतिक्रिया. हे धरण डॅम तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय रम्य वातावरण, म्हणजे चारो तरफ कोहरा ही कोहरा, आगाय नुसतं यायला लागतंय. परत तर आमचं नियोजन चुकलेलं आहे. इथं आम्ही खरं तर ॲक्च्युली जरा असं चिकन वगैरे घेऊन यायला पाहिजे होतं, पण जरा आमचं जरा प्लॅनिंग गंडलेलं आहे. पण पुढल्या वेळी आम्ही येऊ तेव्हा चिकन मटन घेऊन येऊ असं मी आता इथल्या लोकांच्याकडून ऐकलं की या धरणातलं पाणी घेऊन त्याच्यावर अतिशय चविष्ट मटण तयार होतं. आता आम्ही इथं अंदाज घेतलेला आहे, पुढल्या वेळी आम्ही चिकनची पार्टी करायला या ठिकाणी येऊ. तुम्ही पण एक वेळ अवश्य भेट द्या. अतिशय रम्य वातावरण बघू शकताय, जिकडं तिकडं सगळं हिरवं आलंय आणि आम्ही आलेलो अशा आमच्या नशिबाने इथं पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आम्हाला एक वेगळाच अनुभव येतो या ठिकाणी. तुम्ही पण एकदा अवश्य भेट द्या. आज आम्ही योगायोगानं आलो, पुन्हा आम्ही नक्की येऊ.
बघा, सरांनी खूप छान अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की या ठिकाणी योगायोगानं या ठिकाणी धरण पाहण्याचा योग आला आणि खरं तर सांगायचं गेलं की निसर्गाने मुक्तहस्त वरदान असलेला हा तालुका आणि खऱ्या अर्थानं पृथ्वीवरला स्वर्ग म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं हे संपूर्ण निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे कांडवण धरण आहे आणि खऱ्या अर्थानं एक दुर्गम भागामध्ये आहे, डोंगराळ भागामध्ये आहे, त्यामुळे अनेक पर्यटकापासून वंचित असलेलं हे धरण खऱ्या अर्थानं पर्यटकांच्यापर्यंत हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं येणाऱ्या पर्यटकांना, शिवाय इथं असणारी शेती जी आहे ती प्रामुख्यानं या धरणाच्या खऱ्या अर्थानं ह्याच्यावरती वसलेली आहे. आपण इथे पाहू शकता एक छोटंसं एक घर दिसतंय. ते घर तर आपण पाहिलं तर अगदी धरणाच्या अगदी काटाला घर आहे बघा. म्हणजे किती ती माणसं अगदी स्वर्गात राहिल्यागत भास होत आहे असं वाटतंय. खऱ्या अर्थानं हे जीवन आहे, हा निसर्ग आहे आणि या निसर्गाच्या कुशीमध्ये जो राहतो, जो गातो, जो खातो तोच खरा धन्य माणूस आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण ही संपूर्ण आमची टीम आता थोडीशी थकलेली आहे, खूप अंतर थोडेसे चालून केल्यामुळं ही थकलेली थोडीशी आहे आणि खऱ्या अर्थाने यांनी सुद्धा या चांदोलीचा सॉरी कांडवण धरणाचा मनमुराद आनंद लुटलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या डोंगर दऱ्यात असणारं हे निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं हे कांडवण धरण खऱ्या अर्थानं पर्यटकांना भुरळ घालत आहे. प्रामुख्याने आपण पाहू शकतो निसर्गाचा एक अद्भुत कलाविष्कार. आपण चहू बाजूनं जर पाहिलं तर एक डोंगर रांग आहे आणि या डोंगर रांगामध्ये हे वसलेलं हे कांडवण धरण खऱ्या अर्थानं पर्यटकांनी या ठिकाणी आलं पाहिजे. आपण तिथं समोर पाहू शकता त्या ठिकाणी बोटिंगची आपल्याला व्यवस्था आहे. तिथून आपण बोटिंगची सीट बुकिंग केल्यानंतर त्या ठिकाणी बघा बोटिंग फिरायला लागलेलं आहे. त्या अशा दऱ्याच्या कुशीमध्ये वसलेलं कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील हे कांडवण धरण आहे. अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे धरण आहे. खऱ्या अर्थानं पाहू शकतो की दोन्ही डोंगराच्या मध्ये वसलेलं हे धरण आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता हे कांसा नदीवर प्रामुख्याने बांधलेलं हे धरण आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता पर्यटकांची तुफान गर्दी या ठिकाणी या धरण पाहण्यासाठी आलेलं आहेत. हा निसर्गाचा देखावा पाहण्यासाठी, निसर्गाची सृष्टी पाहण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी एक झोपडी, आपण झोपडी वजा पाहिलेलं आहे. ते देखील पर्यटकाची आयडिया आहे, जेणे पर्यटक या ठिकाणी पार्टी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी कागद लावून त्या ठिकाणी आतमध्ये त्यांची पार्टी चालू आहे. या ठिकाणी आपण संपूर्ण परिसरामध्ये पाहू शकता की कांसा नदीवरती वसलेलं हे कांडवण धरण आणि या धरणाच्या निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेले धरण आहे. आणि प्रामुख्यानं सर्वत्र आपण पाहू शकता पाऊस जरी असला तरी पर्यटकांची गर्दी खूप आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता त्या समोरील बाजूला बोटिंग आहे आणि खऱ्या अर्थानं निसर्गाचा एक हस्तमुक्त असणारा चमत्कार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
फक्त फिरायला यायला लागते बघा. काय ते सगळं टेन्शन बिन्शन बघा, बाहेर आलं बघा, असं खुल्या बघा, एक नंबर वाटते, यायलाच लागते गांडवण मोठं.